नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller. येस, सो मंडळी आज आहे रविवार आणि आता वाजत माहिती आहे का, संध्याकाळचे 5 वाजत आलेले आहेत आणि आम्ही जरा बाहेर चाललो आहे. सो खूप ऊन आहे सध्या बघा. वेदिका तिथे उभी आहे, लक्ष्मण तिथे उभा आहे आणि आस्था इथे माझ्यावर उभी आहे. येस, हे बघा तुम्हाला दिसतंय आस्थाच्या हातात काय आहे, याला काय म्हणतात वेदिका? कार्ट म्हणतात. सो आपल्याला कधी काय आणायला जायचं असेल,
हा, जड सामान असेल तर त्याच्यात टाकून ढकलत आणता येतं.
ओके, सो हे कार्ट आहे आणि ते वेदिका तेच म्हणाली की हे जड सामान असेल तर ह्याच्यात टाकून घेऊन येता येतं. आपल्या इंडियामध्ये हे आपण वापरू शकत नाही, बरोबर? <laughs> इथे असे असे प्लेन रस्ते असतात, प्लेन रोड असतो, चालण्यासाठी वेगळं असतं. सो आपण इथून ते नेऊ शकतो. आणि आणखीन एकदा दाखवायचं होतं का वेदिका, हे बघा ही सुंदर फुलं, हे बघा ही सगळी झेंडूची फुलं आहेत, केवढी फुलं आहेत बघा, पूर्ण पिवळा झेंडू आहे. काय वेदिका काढायचं काय काय?
पिवळा झेंडू नको.
<laughs> इथे फुलं तुम्हाला बऱ्याच ठिकाणी दिसतात, बरेच झाडाच्या बाजूला लावलेलं, घराच्या बाजूला किंवा असं रस्त्यांवरती बरीच अशी फुलं दिसतील तुम्हाला. गुलाबाचे पण किती असतात, झेंडू, वेगवेगळ्या प्रकारचे झेंडू, गुलाब भरपूर लावलेले असतात असे रस्त्याच्या बाजूला.
गुलाब हा, झेंडू पण हा.
बघ सडा पडला अक्षरशः. सो पण आपण ते काढू शकत नाही, काढलात तर तुम्हाला फाईन पडू शकतो. सो इथे काय अशी फुलं काढत नाहीत. हे तुम्हाला मस्तपैकी दाखवण्यासाठी बघा तुम्हाला म्हणून दाखवलं, एवढी फुलं आहेत इथे, पण आपण ते काढू शकत नाही. चला आता निघूया, आपल्याला अजून जाय. आता आपण चाललोय कुठे, तर आम्ही चाललेलो आहोत No Frills ला. आज संडे आहे, सो जरा सामान विमान घेऊन यायचं आहे. तर सध्या आपली हीच परिस्थिती चालू आहे का वेदिका?
हो.
सॅटर्डे संडे म्हटलं की दिवस आपला जातो मुलांच्या स्कूलमध्ये,
स्कूलचं आणि नंतर सॅटर्डे संडे सगळं तयारी मग.
तयारी सगळी जाते, सगळी तयारी असते त्याच्यामुळे. आणि आपल्याला बऱ्याच थोडं थोडं यांच्या मुलांना आता 3-3 डबे आहेत ना इथे, 3-3 डबे आहेत.
हो.
सो त्यामुळे मग ते सगळं बरंच काय काय असतं. तर त्याच्यामुळे सगळं सामान सॅटर्डे किंवा संडेला आणावं लागतं. काल आम्ही कुठे बाहेर पडलो नाही, काल घरीच होतो आणि संडेला जरासं बोललो थोडंसं सामान घेऊन येऊ, त्या मुलांना स्कूलसाठी लागतंय. सो बोललो तुम्हाला पण दाखवू कसं आहे बाजू. बघा तुम्हाला तिकडे पण दिसतंय, तेव्हा किती छान फुलं आहेत, तुम्हाला दाखवतो. हा हा, किती छान फुलं आहेत बघा, हे बघा, वा सांगा कसं वाटलं मला बघून हे. सो असं इथे छान रस्त्याच्या बाजूला छान डेकोरेशन केलेलं असतं, रस्त्याच्या दुतर्फा मस्त छान फुलं असतात, पण आपण काढू शकत नाही. ते डेकोरेशनसाठी आहे, रस्त्याच्या डेकोरेशनसाठी ते केलेलं असतं त्यांनी, तर ते काढू शकत नाही. काढलं तर भरपूर फाईन पडू शकतो मंडळी. चला आता आपण No Frills ला जाऊ पुढे. No Frills ला काय मिळतं ते पण थोडंफार तुम्हाला दाखवतो. चला निघूया आपण पुढे. असा काही रस्ता आहे हा, सुंदर उंच उंच बिल्डिंग्स. आपण टोरंटो डाऊनटाऊनला राहतो, तो बघा किती उंचच उंच बिल्डिंग्स आहेत मस्त. रस्ता आज शांत दिसतोय रस्ता, आज काय एवढी गर्दी नाही आहे. आज संडे आहे ना, संडेला जास्त कोण संध्याकाळी बाहेर पडत नाही, कारण सोमवारी परत ऑफिसेस असतात. चला आता आपण जाऊ No Frills ला. चला या मंडळी. सो टोरंटो पुढे पुढे जाताना ना आपल्या रस्त्यावर ना ह्या अशा मस्त अशा जुन्या बिल्डिंग दिसतात. ह्या जुन्या बिल्डिंग्स आहेत टोरंटोत. नवीन नवीन बिल्डिंग ह्या झालेल्या आहेत. तुम्हाला हे बघा, हे तर सगळ्या नवीन आहेत, पण असे काही जुने स्ट्रक्चर्स असतात. हे खूप जुने आहेत. 1800च्या सालातल्या काय काय बिल्डिंग आहे, मागच्या वेळी पण एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं. सो टोरंटोमध्ये असं सिटीमध्ये चालत असताना ना अशा तुम्हाला बऱ्याच जुनं स्ट्रक्चर सुद्धा दिसतं, जुने बिल्डिंग पण दिसतात. खूप छान स्ट्रक्चर आहे आपल्या ते बघा, तुम्हाला तिकडे पण दिसेल. हे बघा किती छान स्ट्रक्चर आहे बघा बिल्डिंगचं हे. सो हेच तुम्हाला काही व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. टोरंटो जुन्या वेळी कसं होतं असा पण एक व्हिडिओ करणार आहे मी. खूप छान चर्चेस आहेत, खूप छान कन्स्ट्रक्शन आहे इथे. सो कोण सिव्हिल इंजिनियर आणि कोण असतील ना तर त्यांना बघायला खरंच आवडेल. हे बघा ना किती छान बिल्डिंग आहे ही, सुंदर बिल्डिंग आहे नाही माहिती का, मस्त बिल्डिंग आहे. पण काही दिवसांनी हे तुटून जाईल आणि अशी नवीन उंच बिल्डिंग बनेल काही दिवसांनी. पण खूप छान स्ट्रक्चर आहे. आणि सगळं 1800 1700 सालातलं पण काय काय जुन्या बिल्डिंग आहे ते. आता इथे कुठेतरी साल लिहिले असेल त्यांनी, पण आता मला ते दिसत नाही आहे. पण खूप जुनं जुनं स्ट्रक्चर आहे बघा, तिथे किती छान त्याच्यावर नक्षीकाम केलेलं आहे, खूप सुंदर आहे. सो आता आम्ही सध्या थांबलो आहे आपल्या सिग्नलसाठी. सिग्नल लागलेलं आहे आणि मग बाकीचे सगळे थांबले आणि आपण पुढे जातो. आणि किती आजूबाजूला सुंदर बघा छान डेकोरेशन केलं आहे, मस्त फुले आहेत बघा. वाटतं का म्हणजे अशी काढावीशी पण वाटत, पण काढू नका कधीही. तेव्हा ना किती छान स्ट्रक्चर वाटतंय आणि ह्याच्यातून मस्त चालताना एकदम भारीच वाटतंय, एकदम मस्त, एकदम सुंदर वाटतं. बघा तुम्हाला कसं वाटतंय सांगा, सुंदर आहे की नाही? वाव. आणि असं सुंदर जुनं स्ट्रक्चर कधी चालताना कसा वेळ निघून जातो ना कळणारच नाही तुम्हाला. येस, पुढे चालताना आम्हाला टीम हॉटन दिसलेलं आहे. सो जरा टीम हॉटन आहे इथे. सो इथे रस्त्याच्या थोडंसं पुढे पुढे गेलं ना की टीम हॉटन हे मिळतं. आणि जरा कॉफी पिऊयाची नाही का, संध्याकाळी 5-5:30 वाजलेत, तर जरा कॉफी पिण्याची इच्छा झाली. सो चला जरा कॉफी पिऊया आणि नंतर मग पुढे जाऊया. आणि सुंदर तिथे गार्डन पण आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. सो सध्या आम्ही थांबलो आहे सिग्नलसाठी.
समर चालू आहे ना सध्या, समर आता समर तर होत आला, समर तर संपत आला आणि आता थोडा दिवस 1-2 आठवडे अजून, नंतर मग थंडी चालूच होणार आहे जोरदार. आणि सगळी झाडं वेगवेगळ्या कलरची, ते पण तुम्हाला दाखवणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये येणार आहे काही. तुम्ही नक्की माझे सगळे व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडतील मंडळी. चला ती हॉटेलमध्ये जाऊया आणि कॉफी घेऊया मस्त. येस, सो आपण घेतले डबल डबल मस्तपैकी कॉफी घेतलेली आहे. तू काय घेतलेलं लक्ष? आईस कॅप घेतलेली आहे लक्षची, थंडगार. वेदिकाने तिच्या आवडती फ्रेंच व्हॅनिला घेतलेली आहे आणि आस्थाने तिचं आवडतं काय घेतलेलं आहे? डोनट घेतलेलं आहे आस्थाने. सो चला हा जरा टी हॉटेलची कॉफी पिऊया. कॅनडात आल्यानंतर नक्की टी हॉटेलची कॉफी नक्की प्या. आपल्या आजकाल आपल्या इथे पण मिळते काय वेदिका? आपण एकदा दोनदा पुण्यात सुद्धा झालेले आहे. त्याच्यानंतर आम्ही बॉम्बे मुंबई पुणा हायवेला पण आपण एका ठिकाणी गेलो होतो, तिथे सुद्धा झालेलं आहे टी हॉटेल. पण इकडची मजा खूप मस्तच आहे आणि तिकडच्यापेक्षा इकडे स्वस्त आहे. <laughs> इंडियामध्ये खूप महाग आहे. तुम्ही कॉफी घेऊन बघा एक कितीला आहे ते मला सांगा. एक डोनट घ्या किंवा नुसतं टिंबीट घ्या, तुम्हाला थोडं कळेल किती महाग आहे ते. पण इथे ठीक आहे, इथे नॉर्मल आहे. सो इथे कॉफी तर पिलीच पाहिजे छान. आणि खरंच कॅनडामध्ये आल्यानंतरच कॉफीची कळते, मस्त मस्त वाटतं कॉफी प्यायला. आणि मला तर आवडतं. तुम्ही जुने सबस्क्राईब असाल तर तुम्हाला माहिती आहे. येस, चला टी हॉटेलमध्ये जाऊन आलो आहे, मस्त कॉफी पिलेली आहे, सुंदर एकदम. किती वाजले? 5:37. ओके, चला मध्ये एक छोटासा ब्रेक घेतला. आता परत एक 10-15 मिनटं पुढे चालून आपल्याला छानपैकी No Frills ला जायचं आहे आणि जरासा फेरफटका पण होतो. येस डिअर, डॉग पार्क. हां हे बघा डॉग पार्क. आस्थाने सांगितलं मला दाखवायला. हे डॉग पार्क आहे थोडंसं. येस, लोक बघा मस्तपैकी बसलेली आहेत. तो एक छोटासा एक पार्क आहे इकडे आणि मध्ये मस्तपैकी ते थोडंसं असं कारंज आहे, पण ते भारी आहे. सगळे डॉग्स आहेत आणि डॉग्सच्या असं तोंडातून ते पाणी पुढे जाते बघा. आणि हे छान दिसतं. आणि काय म्हणजे यांनी हे केलं बघा, डॉग्स आहे हे, त्या तोंडातून असं पाणी पुढे जातं. वेगवेगळ्या प्रकारचे ब्रीडचे डॉग दाखवले आणि फक्त पाण्याचं असं कारंज केलं. वाव, कसं वाटतं? छान वाटतं की नाही? गार्डनमध्ये किती वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत बघा, छानशी मस्त आहेत ना फुलं. छानसं समोर गार्डन, लोक छानशी एन्जॉय करतात, बसलेत, एकदम सुंदर वातावरण आहे. सो असं बाहेर इकडे आपलं चालत जरी बाहेर पडलं ना खूप छान वाटतं. आणि समरमध्ये ही मजा असते. नंतर नंतर जर तुम्हाला माहिती आहे की एकदम थंडी होईल आणि नंतर सगळीकडे नुसता बर्फच बर्फ. पण आता खरंच मजा असते, सुंदर मजा असते. हे बघा, हे एक किती छान बिल्डिंग आहे, हे एक पोस्टर आहे आणि त्याला कसं केलं छान सुंदर.
रस्त्याच्या दोन्ही बाजूला अशी छानशी मस्त फुलांचं असं डेकोरेशन असतं आणि मध्ये रस्ता असतो आणि खरंच चालायला किती छान वाटतंय बघा. वा, हे जुन्या टाईपची बिल्डिंग आहे. हे बघा कन्स्ट्रक्शन जुनं, इथे याचे डिटेल्स लिहिलेले असतात. हेरिटेज कन्स्ट्रक्शन हे सगळे. आणि हे आपल्याला टोरोंटो डाऊनटाऊन मध्ये खूप पाहायला मिळतात मंडळी. आम्ही पहिल्यांदा पण टोरोंटो डाऊनटाऊनला यायचो कधी कधी, पण हे बघायचो नाही. तिकडे आपलं सगळ्या त्या वॉटरफ्रंटच्या इथे जाऊन उंचच उंच बिल्डिंग, वॉटरफ्रंट ते दिसायचं. पण जरासं आतमध्ये आलं ना की खूप जुन्या छान छान बिल्डिंग, जुनं कन्स्ट्रक्शन, हेरिटेज बिल्डिंग आपल्याला पाहायला मिळतात. ही दिसते ना, ही पण हेरिटेज बिल्डिंग आहे. तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यानंतर ही बिल्डिंगचं स्ट्रक्चर कसं आहे. तुम्हाला बऱ्याच टोरंटोच्या फोटोमध्ये तुम्हाला ही बिल्डिंग दिसेल. ही बिल्डिंग, चल चल चल. सो आपल्या त्या साईडला जायचं आहे. सो इथे मुलांना चालायला आपल्या म्हणजे असं भीती वाटत नाही, कारण काय बघा समोर मस्त सिग्नल असतात आणि सिग्नलचे रूल सगळ्यांनी पाळलेले असतात. सो बरोबर सगळे जाणार. हे बघा ही बिल्डिंग, बरीच लोक टोरंटोला आल्यानंतर ह्याच्यावर फोटो काढतात या बिल्डिंग बरोबर. हेरिटेज बिल्डिंग आहे ही एक. आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला ते काय होती का, ते मार्केट आहे ना कुठं तरी ते, हां ते मार्केट आहे पण, हो पण इकडचं जुनं कन्स्ट्रक्शन आहे.
फ्लिया मार्केट सारखं मार्केट आहे, फ्लिया मार्केट आहे.
ती कुठे चालली होती का? हो तिकडे कचरा टाकायला चाललेली आहे ती. सो बघा ना, एवढा इथे रस्त्यावर एवढी गर्दी आहे, आहेत लोक, पण कुठे कचरा पडलेला दिसत नाही. कारण का तिकडे ठिकठिकाणी तुम्हाला दिसेल तिकडे असं कचरा टाकण्यासाठी ठेवलेलं असतं आणि तिकडे सगळेजण तिकडेच कचरा टाकतात. येस, सो आपण आलो चालत थोडंसं पुढे. आता जवळच आलेलं आहे No Frills आणि तुम्हाला हे दाखवायचं आहे. तर हे बघा सेंट लॉरेन्स मार्केट, हे खूप जुनं आहे, खूप जुनी बिल्डिंग आहे. जवळजवळ 1800च्या काळातली ही बिल्डिंग आहे मंडळी. 1856 पण त्याच्या अगोदरचे इथे लिहिलेलं आहे कितीचं आहे. तर खूप जुनी बिल्डिंग आहे, हेरिटेज आहे मार्केट. पहिल्यांदा टोरंटोमध्ये मार्केट हेच होतं म्हणतात, कारण का इथे आम्ही जेव्हा मागच्या वेळी आलेलो ना तेव्हा आतमध्ये गेलेलो आम्ही इथे, आणि तेव्हा तिकडे जुने जुने फोटो होते, अगोदरचं टोरंटो कसं होतं त्याचे फोटो आहेत. आणि हे सुद्धा लॉरेन्स मार्केट हे कसं होतं आहे ना, हे सगळं दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये. पण ही बिल्डिंग कशी जुनी कन्स्ट्रक्शन आहे ना तसंच ठेवलेलं आहे, खूप छान आहे. आतमध्ये खूप मोठं आहे, आतमध्ये छोटे छोटे स्टॉल आहेत भाज्यांचे, बाकी फुलांचे, बाकी तुम्हाला दूध बीध बरंच काय काय मिळतं. तसं हे मार्केट आहे, खूप छोटे छोटे दुकान आहेत आतमध्ये, छान मार्केट आहे हे. तो कधी आलो तर आपण तिकडे जाऊया. सो असं पण बघितलं पाहिजे, नुसतं टोरंटोमध्ये किंवा कुठेही फिरतोय आपण, कुठल्याही तुम्ही कंट्रीजमध्ये जा, कुठल्याही देशामध्ये जा, असं ना हेरिटेज ज्या बिल्डिंग आहेत ना ते बघितलं पाहिजे. तिकडचं जुनं कन्स्ट्रक्शन कसं आहे, जुन्या बिल्डिंग्स कशा आहेत, तिथे जुनं कसं असेल ह्याची पण माहिती घेण्याचा प्रयत्न करावा. आणि ते मी तर घेतोच, मला आवडतं असं बघण्यात फिरण्यात असं, आणि हे तुम्हाला व्हिडिओमार्फत मी दाखवत असतो. चला आता आपण पुढे जाऊया. त्या आजी बघा कशा कुठल्या छोट्याशा गाडीतून चाललेल्या आहेत. हे अशी इथे इलेक्ट्रिकवरची गाडी मिळते तुम्हाला. इथे जे म्हातारी लोकं असतात त्यांच्यासाठी हे असतं. आणि ज्यांना चालता येत नाही, नीट चालता येत नाही, ज्यांचा गुडघे बिडघे दुखाचा त्रास असेल ना, तर त्यांच्यासाठी या अशा गाड्या असतात त्यांना. आणि तुम्ही जिथून पाथवे आहे तिथून ते घेऊन पुढे जाऊ शकतात. सो इथे जास्त करून म्हातारी माणसं डिपेंड नसतात कोणावरती, मला कोण घेऊन जाईल, पण स्वतःचं स्वतः सगळं असं करायचं. पण इथे तसं प्रगत आहे, इथे तुम्हाला तसे रस्ते आहेत मेन म्हणजे या रस्त्यांवर त्या गाड्या चालू शकतात. आपल्या इथे ते होऊ शकत नाही. आपल्या इथे तुम्हाला तर माहिती आहे रस्त्यांची काय कंडिशन आहे. रस्त्यांचीच कंडिशन ती असेल तर पाथवेची, जिथून आपण आपला फुटपाथ म्हणतो त्याची तर कंडिशन काय तुम्हाला तर माहिती आहे. सो त्याच्याबद्दल मी भाष्य नाही करत, पण इकडे फॅसिलिटी ही चांगली खूप दिली जाते एज लोकांना, ओल्ड लोकांना, ओल्ड एजवाल्यांसाठी आहे ते. आणि त्याच्यात त्यांना ती स्वस्त पण बरीच मिळून जाते. सो त्यांची त्यांची ती कामं स्वतः मस्तपैकी करू शकतात. येस, अशा प्रकारची भाजी, फळं बिळं सगळे आहेत इथे आता. येस, वेदिकाला मेथी मिळालेली आहे ना. वेदिका चांगली आहे का?
ठीक आहे, हो चांगली आहे.
चांगली आहे ना. व कितीला आहे?
छोटी आहे फक्त ही.
छोटी आहे, 179.
179 आहे एवढीशी.
1.79 म्हणजे जवळजवळ 70-95 रुपयाला आहे ती. वाव. चला, पहिली घेतलेली आहे मेथी. आणि आस्था आणि लक्ष उभे आहे तिथे. <laughs> सो आपल्याला इथे ओनियन मिळालेलं आहे 2.77ला, येलो 10 LB. 10 LB म्हणजे जवळजवळ 5 किलो झालं ना, 4.5 किलो 2.77.
4.5.
हे पण 1.77ला मिळालेत बटाटे. सो असे छान असतात कधी कधी रेट्स तुमच्या मिळून जातात. आणि हे थोडेसे महाग असतात रेड ओनियन. तुम्हाला 3 LB 5.99ला आहेत, 3 LB. पण हे सुद्धा चांगले असतात, काही इश्यू नाही आहे. सो आम्ही तर तेच घेतलेलेच. <laughs> हां, हे जरा बेकरी आयटमच्या इथे आलेलो आहोत. हां, बेकरी आयटममध्ये आहे काय काय तर बघूया काय काय आहे. सगळं $5च्या आसपास, 2.5-3. हे क्रोझंट आहेत, पण क्रोझंट आम्हाला इकडचे नाही आवडत, आम्ही कॉस्कोचे खातो. कॉस्कोचे खूप चांगले असतात. आता अजून कॉस्कोचे अजून नाही ना आपण घेतले होती का क्रोझन अजून खाल्ले, आम्हाला ते खायचंच क्रोझन, बघूया अजून.
काय क्रोझन नाही नाही.
पण त्याची मेंबरशिप घ्यावी लागते. सो बघूया जरा मेंबरशिप घेऊया आपण त्याची. आपल्याकडे मागच्या वेळी होती पण आता गेलेली आहे. ठीक आहे, जेव्हा घेऊया लवकरात लवकर. सो इथे ब्रेडचे ऑप्शन बघा ना केवढे आहेत, बापरे. हे एक छान असतं इथे, हे कधी तुम्ही आलात ना तर नक्की ट्राय करा, खूप छान मिळतं इथे. हे आहेत गार्लिक टोस्ट, खूप छान असतं, दोनदा होऊन जातं एका फॅमिलीला, खूप छान आहे ते. हे नान आहेत, वेगवेगळ्या प्रकारची रोटी आहेत. येस, इथे आपल्याला भेटलेलं आहे MTRचं सगळं ते. हे काय होती का हां, रेडी टू कुकचं आहे बघा सगळं, रेडी टू कुकचं आहे. एकदा घेतलं होतं ना आपण, एकदा घेतलं होतं, बऱ्यापैकी असं ज्यांना बनवायचा एक दिवस कधी कंटाळा तर ठीक आहे, पण सारखं सारखं नाही,
हो. चांगलं होतं. हां. आणि 5 मिनिटात होऊन जातं ते.
5 मिनटात होऊन जातं, काही करायला लागत नाही, गरम पाण्यात होऊन जातं.
असं काही अगदी उशीर विशीर झाला तर हां.
सो हे आहे इथे रेडी टू कुक पण मिळतं, MTRचं आहे. सो आस्था बसलेली आहे तिथे. आणि वेदिका घेतलंस सगळं घेतलं?
घेतलंय.
अरे वा, हे बघा इथे नो नेमचे इथे मिळतात, नो नेमचे प्रोडक्ट बरेच आहेत, चिप्स आहेत नो नेमचे, ब्रेड आहे आणि हे मफिन्स आहेत, आणखीन काय काय आहे इथे, आणखीन घेतलेलं बरंच, आणखीन दुसरं मग भाज्या बिज्या घेतलेल्या आहेत आम्ही.
चिप्स आहेत.
सो येस, बऱ्यापैकी घेतलेलं आहे सामान. काय झालं हे किती आता आठवडा 2 आठवडे. <laughs> येस, असं आठवडा 2 आठवड्याचं घ्यावं लागतं तर घेतो. चला, येस, सो फायनली सगळं घेऊन झालेलं आहे. हे बघा, हे आहे घेतलेलं आहे, हे आहे. आणि इथे बघा कार्ट पण फुल भरलेली आहे. सो येस, अशी लाईफ आहे. लक्ष तिकडे ठेवतोय. येस येस, लक्ष्मीचं ठेवलेलं आहे कार्ट. लक्ष हातात पण बघा बॅग आहे, त्याच्या बॅगेत पण आहे. वेदिकाकडे 2 बॅग आहेत, हे आहे. <laughs> सो अशी लाईफ आहे सध्या कार नाही म्हटल्यामुळे. येस, सो नो फ्रिल्सचं झालं आपलं काम सगळं. चला आता घरी जाऊन भेटूया. चला असा, चला जायचं घरी. येस, घे झालेलं आहे घेऊन. आम्ही आता बसलेलो आहे बसमध्ये. काय वेदिका, झालं घेऊन? झालं घेऊन बसमध्ये बसलेलो आहे मस्तपैकी. आस्था पण बसले इथे. काय आस्था? येस, स्ट्रीट कारमध्ये बसलेलो आहे. आता थोड्या वेळाने जाऊ. येताना आम्ही चालत आलो आणि जाताना आम्ही जातोय स्ट्रीट कारनी, कारण का आणि ते 2 तासामध्ये होतं तर चालू आता. तर येस, बाहेर आता बघा तुम्हाला मस्त दिसेल. ह्या संध्याकाळी 7-7:30 वाजले. थोड्या वेळाने आता इथे मस्त आपला सूर्यास्त होईल. आणि बाहेर हा चर्च बघा ना किती भारी दिसतोय. आपण येऊया इथे कधीतरी. चर्च किती सुंदर चर्च आहे हा. एक नंबर मस्त चर्च आहे. आणि तिथे फोटो विटो खूप छान येतील. सो कधी बघूया जमलंच तर येऊया. खूप जुनं कन्स्ट्रक्शन आहे. आस्था, लाईक it?
Yes.
ये आपण आज बस, आज आपली स्ट्रीट कार पण काय एवढी गर्दी नाही आहे. सो सगळी लोक आरामशीर बसायला पण जागा आहे इथे. चांगले हे दोघं जण इथं बसलेले आहेत. बाहेरचा मस्त नजारा, सुंदर नजारा. संध्याकाळ आहे छानपैकी रविवारची, लोक पण घरी चाललेले आहेत. चला आता आपण पण घरी निघूया.
येस मंडळी, सो आपण घरी आलेलो आहे. सो मंडळी, आजचा व्हिडिओ थोडाफार इकडचा होता, म्हणजे काय आम्ही नॉर्मली कसं इथे राहतो, परत कसं काय आणायला गेलेलो, काय कुठे काय मिळतं, किती साधारण भाव आहे, हे सगळं तुम्हाला सांगितलं. इथे सगळं मिळतं पण ह्याची किंमत किती आहे किंवा कुठलं प्रोडक्ट घ्यावं हे थोडंफार तुम्हाला मी सांगितलं की No Frills मध्ये गेलात तर तुम्हाला नो नेमचे प्रोडक्ट्स मिळतील. सो ते तुम्ही घेतलं तर बाकीच्या प्रोडक्ट्सपेक्षा ते स्वस्त आहेत आणि चांगलेसुद्धा आहेत. असं काय नाही की वाईट असतात, खूप चांगले असतात ते. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये परत आम्ही तुम्हाला जाता जाता अजून टोरंटोमध्ये कुठल्या हेरिटेज बिल्डिंग्स आहेत ते दाखवलं, कन्स्ट्रक्शन दाखवलं, आजूबाजूचा थोडासा परिसर दाखवला. छानसा समर आहे, मस्तपैकी लोकं एन्जॉय करत असतात. किती चालताना आपल्या म्हणजे फुटपाथ किती छान असतं आणि किती फुलं असतात रस्त्यांवरती, एक नंबर, म्हणजे खूप छान कलर्स असतात रस्त्यांवरती. सो साधा सरळ मस्त की छान ब्लॉग होता. सो तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी नक्की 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 आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सगळ्यांबरोबर शेअर करा आणि एक लाईक नक्की करा, जेणेकरून यूट्यूब आपले व्हिडिओ आणखीन लोकांपर्यंत पोहोचवतील आणि हे कॅनडाचे व्हिडिओ बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचतील मंडळी. सो एक नक्की करा, लाईक तर करा आणि कमेंट्सवर करा, जेणेकरून मला कळतं की तुम्हाला अजून काय पाहायचं आहे किंवा अजून तुम्हाला कुठल्या गोष्टींवरती व्हिडिओ बनवायला पाहायला आवडेल. सो ते त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवेन आणि बरेच कॅनडाची पण माहिती द्यायची आहे. हळूहळू हळूहळू ते पण माहिती मी घेतो आहे आणि तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवेन. कसं आहे काय आहे, कॅनडा खूप बदललेलं आहे, सो ते पण तुम्हाला सांगायचं आहे. सो नक्की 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 आपले व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि कमेंट करा मंडळी. आणि तुमचे काही क्वेश्चन असेल तर नक्की कमेंट करा. मला फेसबुकला आणि इन्स्टाला नक्की नक्की फॉलो करा, तिथे तुमचे क्वेश्चन असेल तर विचारा, मी नक्की त्याला रिप्लाय करतो. आता काही दिवसांनी मी त्याच्यावरती तिकडे लाईव्ह पण येणार आहे, सो आपण लाईव्ह चर्चा करू शकतो. सो नक्की सबस्क्राईब करा चॅनल आणि असंच आम्हाला मोटिवेट करा छान छान व्हिडिओ, छान छान कमेंट करून. सो मंडळी, आता मी इथे थांबतो. नक्की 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 आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला, bye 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 bye, take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.